अजिंक्य प्राथमिक विद्यामंदिर व अजिंक्य विद्यामंदिर वाशी शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम एक व दोन मार्च रोजी पार पडला. दोन्ही शाळेच्या चाललेल्या दोन दिवसीय कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनाताई कवडे, नगरसेविका वाशी व नागनाथ बापू नाईकवाडी, गटनेते नगर परिषद वाशी हे होते. कार्यक्रमाचे उद्घाटक सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चेडे हे होते. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून शाळेचे संस्थापक अध्यक्ष एस एल पवार, पालक प्रतिनिधी श्यामलताई कवडे, बाळासाहेब अवताडे वाशी पोलीस स्टेशन, स्वाती पाटील सरपंच गोजवाडा, शिंदे सर बावी, रणजित गायकवाड सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती वाशी, रामेश्वर बिडवे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व इतर मान्यवरांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचे व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजिंक्य प्राथमिक विद्यामंदिर वाशीच्या मुख्याध्यापिका मनीषा पवार व अजिंक्य विद्यामंदिर वाशीचे मुख्याध्यापक लक्ष्मीकांत पवार यांनी केले. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच कलागुणांना वाव मिळण्यासाठी अशा कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. यावेळी विद्यार्थ्यांनी पारंपरिक गीते, लोकगीते, शेतकरी नृत्य, देशभक्तीपर गीते, सोशल मीडियाचा वाढलेला अतिरेक यावर नृत्य करून मनोरंजन केले व प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल शाळेचे संस्थापक अध्यक्ष एस एल पवार आणि सर्व स्टाफ व विद्यार्थ्यांचे कौतुक केले.